भारत आपल्यालाही कल्पना आहे की दळवी सेठ असतील, मी असेल, आपली सगळीच मंडळी की आपण मंडळीने रक्ताचं पाणी केलं आणि महाराष्ट्रामध्ये जर लाज राखण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या रायगड जिल्ह्याने केलं, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आम्हाला एवढंच वाटत होतं, आम्ही जसं प्रामाणिकपणे काम केलं तसं आमचं करावं, हा आमचा त्या पाठीमागचा हेतू. खर्च पण आम्हीच मंडळींनी केला आणि आमच्या वेळेला पण आम्हीच दिला, परंतु जी वस्तुस्थिती आणि परिस्थिती जी डोळ्यासमोर सगळ्यांनी पाहिली, ऐकली, आली, तिच्यामुळे हा सगळा उद्रेक होतोय. नाहीतर आम्ही तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने सुसंस्कृत आहोत हे लक्षात ठेवा.
कारण भरत शेठ मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच, सर्वसामान्य माणसाला प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा आनंद झाला. पण त्याच्यामध्ये विरजण टाकण्याचं काम रोह्याच्या काही महाभागाने केलं. पण आम्ही मातब्बर आहोत, क्रिकेट क्रिकेटला मैदानी खेळलो आहोत, इझी हार मानणार नाही आहोत. त्यामुळे अर्ध काम झालंय, अर्ध तर होईल, आम्ही आशावादी आहोत. नाहीतर आम्ही शिवसैनिक रस्त्यावर लढणारे आहोत, सुसंस्कृत आहोत, याची आठवण देखील करून देतो. आणि आता बुजुर्ग लोकांनी आपलं दुकान बंद करावं असा सल्ला देखील देतो. खूप वर्ष आम्ही सहन केले, मी तर तीन वेळा अन्याय सहन केले, महेंद्र थोडे लढतात आमचे, पण शेवटी शेवटी आम्हाला तिघांनी चीट करायचा प्रयत्न केला. आता क्रिकेट आणि राजकारणामध्ये तसा फरक नाही आहे काय, आणि आम्ही तर मातब्बर त्याच्यामध्ये आहोत. येणारा काळ निश्चित सांगेल. पण बुजुर्ग लोकांनी थोडंसं आवरा, शब्दाला थोडंसं स्वल्पविराम द्या, कारण आपली गंमत अनेक वर्ष लोकांनी बघितली, अनेकांना अनेक वेळा फसवलं तर लोकच तुम्हाला फसवणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, येणारा काळ निश्चित सांगेल. म्हणून आपल्या पोराटोराला पण आवरा, कुठला शब्द कुठे वापरायचा ते. तुम्हाला असं वाटतं सगळ्यांना की आम्हीच म्हणजे मक्तेदारी आहोत, आता ते सोडून द्या. आता तो विषय संपला. आमचे शिंदे साहेब नेहमी सांगायचे, तर शिंदे साहेबांना मी नेहमी सांगतो, थोडं थांबा, सबुरीने घ्या. असं बरेचसे मला सांगायचे, अरे महेंद्र सबुरीने घे. आता सबुरीचा अंत झाला एवढं निश्चित आहे आणि आम्ही लढण्यासाठी रस्त्यावरती सज्ज आहोत. येणारा काळ सांगेल की रायगडचा योद्धा खऱ्या अर्थाने मातीत झोपल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण हा मातीतला खेळ आहे.
जगातील एकमेव राजा म्हणून ओळखला जातो तो छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेबाचं नाव कोण घेतं का हो? औरंगजेबाची कर्म जी आहे ती चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही. पण तुमच्याकडे सुद्धा एक बेमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून डिवचतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला डिवचले, आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो आहोत. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं. त्या त्यावेळेस त्यांनी आपली समशर म्यान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं, मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो. परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेला आपल्याला इतिहास आहे की संतांनी सांगितलं, आम्ही धर्म कार्य करतो, तुम्ही यवनांचा नाश करा. आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत. मला आज बरंच काही बोलायचं होतं, पण भरत शेट्टी मला आवर्त घ्यायला सांगितलेलं आहे. पण नक्कीच मला एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा मनोज संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल. मला बरंच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.